अनंत टी देई रिफ्रेश हमी. कोकणातील पहिलं सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ असणाऱ्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ सालईवाडा येथील गणरायाला चांदीचा मुकुट अर्पण करण्यात आला. यंदा या मंडळाचं एकशे एकोणविसावं वर्ष आहे. या निमित्तानं गणरायाचरणी ॲडव्होकेट संकेत अभय नेवगी, संदेश अशोक नेवगी यांच्याकडून हा चांदीचा मुकुट अर्पण करण्यात आला. पुढील एकवीस दिवस या ठिकाणी मोठा उत्साह असणार आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.